नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
गेल्या 6 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या जुगूळ-खिद्रापूर पुलाचे काम मार्गी लावण्यासाठी छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रमोददादा पाटील राजापूरवाडी यांनी आज आक्रमक पवित्रा घेत खिद्रापूर येथील कृष्णा नदीच्या पात्रात जल आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनाच्या दिवशी ठिकाणी कोणतीही जीवितहानी होऊ नये यासाठी वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान तैनात करण्यात आले आहेत. कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्याला जोडणारा हा पूल दोन्ही बाजूंच्या दळणवळणासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कर्नाटक सरकारने आपल्या हद्दीतील कामे पूर्ण केली आहे, मात्र महाराष्ट्र हद्दीतील खिद्रापूर जमीन संपादनाचा पेच अद्याप सुटलेला नाही. 70% शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या असल्या तरी एका जमीन मालकाच्या 15.50 गुंठे क्षेत्राच्या विरोधामुळे पुलाचं काम रखडलं आहे. प्रशासनाला दिला होता इशारा. प्रमोददादा पाटील यांनी 29 डिसेंबर 2025 रोजी जिल्हाधिकारी कोल्हापूर आणि प्रशासनाला निवेदन देऊन यावर तोडगा काढण्याची मागणी केली होती. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने आज दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी त्यांनी भर थंडीत पुलाजवळ बसून आंदोलनास सुरुवात केली. पुलाचे काम रखडल्याने दोन्ही राज्यातील नागरिकांची मोठी गैरसोय होते आहे. जोपर्यंत प्रशासनाकडून ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत मी येथून हलणार नाही, उठणार नाही, असा पवित्रा प्रमोददादा पाटील यांनी घेतलेला आहे. सुरक्षेसाठी बचाव पथक पाचारण. नदीपात्रातील पाण्याचा प्रवाह आणि आंदोलकांची सुरक्षितता लक्षात घेता खबरदारीचा उपाय म्हणून औरवाड येथील वजीर रेस्क्यू फोर्सच्या 5 ते 6 जवानांच्या टीमला पाचारण करण्यात आलेलं आहे. हे पथक बोटीसह घटनास्थळी सज्ज आहे. या आंदोलनामुळे प्रशासकीय वर्तुळात मोठी खळबळ माजलेली असून आता जिल्हा प्रशासन यावर काय तोडगा काढते याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
टायमिंग दिलेलं आहे तरी थांबा, थांबा. नाही, आम्हाला निमंत्रण असलं तरी आपण सगळेच आहे त्यात, तरी आपल्याला पुढच्या सोमवारी प्रांत कार्यालयावरती जे शिष्टमंडळ असेल किंवा गावकरी असतील किंवा पंचक्रोशीतील लोक असतील त्या बैठकीला उपस्थित राहा. हे आव्हान मी छत्रपती ग्रुपच्या वतीनं आणि पूर्ण नागरिकांच्या आंदोलनकर्त्याच्या वतीने व्यक्त करतो. आजचं हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलेलं आहे असं मी नायब तहसीलदार साहेबांच्या वतीनं आणि आमच्या वतीनं आपणास कळवतो.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की.